काय बघायला साहेब?
काय नाही, राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी बघायला आलोय, नेते लोकांचा फोटो बघायला आलोय. हा, आणि आम- आम्ही आम्ही उभारलो की नाही, ह्यो याचा माणूस, तो त्याचा माणूस, तो त्याचा माणूस. आणि आता हे कसं चाललंय, यामुळे कोल्हापूरचं वाटोळं झालंय. आम्ही पण एक चांगलंच काम करतोय ना. त्यावेळेला कधी राजकारण आता असंच सगळ्यांनी मिळून आम्ही सगळ्यांना सारखाच रिस्पेक्ट देतोय. विजय सरदार जिने मला मदत केली ती मदत म्हणतोयच ना, पण हे योग्य आहे काय? मग हे योग्य आहे तर मग आम्ही करतोय ते अयोग्य आहे का? हे माझं म्हणणं आहे. बघितलं का मुश्रीफ साहेब, चंद्रकांत दादा, त्यानंतर विनय कोरे साहेब, बंटी पाटील साहेब, के पाटील, munna mahadik साहेब, हा, आणि विजय सरदार माडकांचा माणूस, ह्यो याचा माणूस, बंटी पाटलाचा माणूस, तो त्याचा माणूस, असं का कार्यकर्त्याला करता? कार्यकर्त्यांना पण असं समजावून घ्या, एखादा चांगला काम करत असेल तर सगळ्यांनी मिळून त्याला सपोर्ट करा, असं माझं मत आहे. ही शाहू नगरी आहे, शाहू महाराजांच्या विचारांना चाललाय, असं सगळ्या गोष्टीमध्ये केलं तर बरं होईल असं मला वाटायला लागले. वाचायला लागले कोण कोण आहे त्यात शेतकरी संघटनेचं ते बघायला आलेलो म्हणून बोललो. आणि फोटो जरा बघितलं, मला जरा आश्चर्य वाटले. मग मग आम्ही केले ते चूक करतोय आणि ह्यांनी केले ते बरोबर आहे का, हे माझं म्हणणं आहे. आणि यातले कार्यकर्त्यांनी बोध घ्यावा, हेच माझं मत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.